श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी संदेश आपण रोजच्या रोज ऐकायला हवे. स्वामी संदेश कशाप्रमाणे काम करतात तर परिसाप्रमाणे काम करतात. जे परीस लोखंडालाही सोनं बनवतं, अशा प्रकारे परिसाचा स्पर्शाने जसं लोखंडाचं सोनं होतं तसंच स्वामी संदेशाने आपल्या आयुष्याचं सोनं व्हायला आपल्याला मदत मिळत असते. आणि म्हणूनच रोजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये थोडंसं थांबावं आणि स्वामींचं नामस्मरण करावं. स्वामींची ओढ आपल्या मनाला लावून घ्यावी. मग बघा हे आयुष्य किती सोपं होऊन जातं. स्वामी भक्त स्वामींना आपल्याकडून काहीही हवं नसतं. स्वामींना आपल्याकडून कधीही काहीही हवं नसतं. त्यांची कसलीच अपेक्षाही नसते. त्यांना फक्त एक वाटतं, त्यांच्या भक्ताने दिवसभरामध्ये एकदा का होईना नामस्मरण करावं आणि त्यांचा नामस्मरणाने हे अख्खं आयुष्य घालवावं. स्वामी भक्त स्वामींना फक्त एकदा अशा पद्धतीने प्रार्थना करून बघा. स्वामींना फक्त एवढं सांगा की हे स्वामी राया, मला तुझीच गरज आहे. हे स्वामी राया, मला फक्त तुझीच गरज आहे. दररोज प्रत्येक क्षणी, प्रत्येक सेकंदाला आणि प्रत्येक श्वासासोबत मला फक्त आणि फक्त तुझीच गरज आहे. आणि मी जोपर्यंत हा श्वास घेतोय तोपर्यंत आणि कदाचित त्याच्याही नंतर मला फक्त आणि फक्त तुझीच गरज आहे. मी एकटा या जगाला सामोरं नाही जाऊ शकत. मी एकटा या जगाला सामोरं जाऊ शकत नाही. मला इथपर्यंत पोहोचण्याचं काम तूच केलंय आणि इथून पुढेही माझा हात तूच पकडावं अशी माझी मनोमन इच्छा आहे. अशीच माझी मनोमन इच्छा आहे. स्वामी, तुम्ही माझा हात कधीही सोडू नका. स्वामी, तुम्ही माझा हात कधीही सोडू नका. यशात माझा स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. यशात स्वामी माझा सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा. मग बघा अशा पद्धतीने दररोज प्रार्थना केली तर स्वामी कसे आपल्याकडे धावत येतील आणि आपल्याला घट्ट मिठी मारतील आणि मग आपण कधीही स्वतःला एकटं समजणार नाही. कारण स्वामी आपल्याला एकच सांगतील, अरे होऊ नको तू उदास, अरे होऊ नको तू उदास, मी सदैव आहे तुझ्या आसपास, मी सदैव आहे तुझ्या आसपास. आणि त्यानंतर स्वामी आपल्या अनमोल अशा संदेशातून संदेशही देतील. स्वामी आपल्याला सांगतील, अरे तुझे हे आयुष्य आहे ना, ते खूप सुंदर आहे. जरी तुला वाटत असेल हे आयुष्य खूप धक्काधुक्कीचं आहे, ह्या आयुष्याचं फक्त त्रासच होत आहे, परंतु एकदा तू माझ्या नजरेतून हे आयुष्य जगायला शिक, मग बघ तुलाही हे आयुष्य सुंदरच वाटेल. अरे तू रोज मला मनापासून हाक मारतोस, माझं सगळं काही ऐकतोस आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे तू नेहमी चांगले कर्म करण्यास तयारीही दाखवतोस. आणि विशेष म्हणजे कशीही वेळ आली आणि तू कुठेही असला तरीही आमच्यावर जो तू विश्वास ठेवला आहे तो कधीही कमी पडू देत नाही. मग झालं तर आम्हाला फक्त एवढंच हवं आहे की तू आमच्यावर विश्वास ठेव. अरे जर तू आमच्यावर विश्वास ठेवतो मग तुला कसलीही चिंता करण्याची गरज नाही. अरे तू जर आमच्यावर विश्वास ठेवतो तर तुला चिंता करण्याची गरज नाही, कारण तुझी चिंता तू आमच्याकडे सोपवून दे आणि मग तुझ्या चिंताची चिंता आम्ही कशी पेटवू हे तुला दिसेलच. अरे तुझ्या चिंताची चिता आम्ही कशी पेटवू हे तुला दिसेलच आणि तुला ह्या चिंतेतून मुक्तही करू. फक्त हा जो विश्वास तू ठेवला आहे ना, हा असाच जागा राहू दे मनात, मग आम्ही राहू तुझ्या अंतरात्म्याच्या कणाकणात, मग आम्ही राहू तुझ्या अंतरात्म्याच्या कणाकणात. हे बघ, प्रत्येकाचं आयुष्य आम्ही सुंदरच बनवतो, प्रत्येकाचं आयुष्य आम्ही सुंदरच बनवतो, पण तुम्ही जन्म झाल्यानंतर समाजात मिसळतात, चांगल्या वाईट सवयी स्वतःच लावून घेतात आणि म्हणून हे सुंदर आयुष्य खडतर बनून जातं. जसं पावसाचा थेंब आभाळातून पडतो तेव्हा तो स्वच्छच असतो. अरे पावसाचा थेंब आभाळातून पडतो तेव्हा तो स्वच्छच असतो, पण तो मातीत पडल्यामुळे त्या पाण्याला गढूळ रंग येतो. तो मातीत पडल्यामुळे त्या पावसाच्या पाण्याला गढूळ रंग येतो. पण मातीला दोष न देता सगळेजण त्या पाण्यालाच गढूळ म्हणतात. मातीला दोष न देता सगळेजण त्या पाण्यालाच गढूळ म्हणतात. खरं तर हे बघायला गेलं तर त्या पाण्याचा काहीही दोष नव्हता, पण तरीही त्याच्या बाबतीत तेच झालं. तसंच काही तुझं आयुष्य आहे. अरे हे जीवन आम्ही तुला दिलं ते सुंदरच आहे आणि सुंदरच राहणार, पण तुझ्या जीवनातल्या वाईट सवयी तुला मलिन करतात. तुझ्या जीवनातल्या वाईट सवयी तुला मलिन करतात. मग तुला त्याच्या त्याचा हळूहळू त्रासही होऊ लागतो आणि तो त्रास जेव्हा तुला सहन होत नाही तेव्हा तू तुझ्या आयुष्याला दोष देतो, तेव्हा तू तुझ्या आयुष्याला दोष देतो. म्हणजे काय, मातीप्रमाणे तू तुझ्या सवयीला दोष देतो, देत नाही तर त्या पाण्याप्रमाणे तू तुझ्या आयुष्याला दोष देतो. म्हणूनच आम्ही तुला बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीप्रमाणे चांगलं काय वाईट काय हे तू ओळखायला शिक. शेवटी तुला कर्माचे फळ भोगावेच लागणार आहे, पण तरीही तू जर तू नामस्मरण करत राहिला तर त्या कर्माची झळही तुला हळूहळू कमी बसणार आहे. या व्यतिरिक्त तू तुझ्या जीवनामध्ये कष्टही करावेच लागणार आहे, पण जर कष्ट करताना तू जर माझं नाम घेत असशील तर नक्कीच तुझ्या कष्टाचं फळही तुला लवकरच मिळणार आहे. अरे, कष्ट आणि कर्म ह्या दोनही गोष्टी कोणाला चुकलेल्या नाही. फक्त एकच सांगतो, जी व्यक्ती ह्या दोघांचाही स्वीकार हसतमुखाने करते अशा व्यक्तीच्या पाठीशी आम्ही सदैव स्वतः उभे राहतो. म्हणूनच स्वामींची अपेक्षा पूर्ण करा एवढीच या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. स्वामी भक्तो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.